आला आला आला, आपल्या सर्वांचा लाडका bakasur आला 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 बघा.
कोकणात आम्ही पुढच्या महिन्यात 100% कोकणात उतरणार.
साहेबांना काही कमी तोटा धावशील का?
मी लहान असताना एक कसायाच्या दावणीतून हा वासरू घेतलेला आहे.
1.5 कोटीची याला मागणी आलेली, म्हणून याला 1.5 कोटीचा रेडा असं म्हणतात. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल Journey With Nikhilमध्ये. मित्रांनो, Washishti milk and milk product प्रस्तुत कृषी महोत्सवमध्ये आहे. आजचा आहे दुसरा दिवस, परंतु पहिल्या दिवशी काय काय घडलं ना ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आता आहे ना आपण थोड्या वेळात पहिल्या दिवशी उद्घाटन जे झालं ते पाहिलं आणि प्रशांत जाधव साहेबांचा वाढदिवस होता, त्यांची आपण आहे ना एक थोडक्यात झलक घेऊया आणि मग पुढचा कार्यक्रम बघूया. त्याच्या आधी तुम्ही आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवर रिंगण सोहळा आहे ना तो बघितला नसेल तर नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. चला आता उद्घाटन सोहळा थोडक्यात बघूया आणि त्यानंतर इथे जी पशुधन स्पर्धा होणार आहे ना ती बघूया. आणि हो, आपल्या सर्वांचा लाडका bakasur सुद्धा येतोय, तर आजच्या व्हिडिओत तो सुद्धा असणार आहे. मित्रांनो, आताच आपण उद्घाटन सोहळा पाहिला. उद्घाटन सोहळ्यानंतर तुम्हाला एक स्पेशल गोष्ट दाखवतो, जुनं मातीचं घर. हे बघा, आपली संस्कृती म्हणजे वासुदेव आपल्याला पाहायला मिळतात. सांताक्लॉज ही आपली संस्कृती आहे, तर वासुदेव आपली संस्कृती आहे. हे गावातील घर पाहायला मिळते. आणि हो, विशेष म्हणजे हे घर मातीची मापं असतात ना, म्हणजे मातीच्या विटा मोठ्या ज्या साईजच्या, मग तिची मापं त्याने तयार केलेलं आहे आणि त्याच्यावर शेणाने सारवलेलं आहे. वरती गवत आहे. आणि विशेष म्हणजे हे जरी प्रदर्शनातलं घर असलं तरी ह्या घरात आडा देखील आहे. सुंदर. नमस्कार, जय हरी. मित्रांनो, मी याची सुरुवातीपासून बघत आलोय, तुम्हाला ह्याची ओळख करून देतो. ही चारपाई आहे आणि ही स्वतः म्हणजे कुठे तयार केली नाही, फार जुनी आहे. त्यानंतर आपल्याला चूल पाहायला मिळते, जुनी मांडणी आहेत, पितळेची भांडी आहेत, देवळीसुद्धा आहे, जुना रेडिओ आणि पायली आहे आणि हडपा मुसळसुद्धा पाहायला मिळते, जाता आहे, रोवळी आहे आणि हडपा. हडप्याचं विशेष म्हणजे हडपा हा आपल्या दरवाजापेक्षा मोठा असतो, जेणेकरून घरातले काही महत्त्वाच्या वस्तू असतील त्या चोरीत जाऊ नये, तो हडपा कोणी उचलून नेऊ नये यासाठी तो हडपा दरवाजापेक्षा मोठा असतो. तो सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
नामन दिवा सुद्धा आहे आणि त्याच्यावरची कलाकुसर बघा ना किती सुंदर आहे. रामकृष्ण हरी. मित्रांनो, आता आपण पारंपरिक जुनं घर पाहिलं, घरातले सर्व डिटेल्स पाहिले, काय काय जुन्या पद्धतीच्या गोष्टी होत्या त्या. त्यानंतर आपण वळणार आहोत ते इकडे भरलेल्या गुरांच्या, म्हणजे आपले जे पशुधन आहेत ना ते कोण कोण आले आहेत, कोणत्या कोणत्या जातीचे आहेत ते आपण जाणून घेऊया थोडक्यात. सर्वात प्रथम इथे नंदी आहे, तो बघूया. साहेब, या नंदीबद्दल थोडी माहिती द्या ना. नंदीचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
आम्ही आमचं मुळगाव बारामती आणि हा नंदी म्हणजे आपला शिवशंभूंना सोडलेला नंदी, वाहिलेला नवसाला.
हां.
हा नंदी मनातले प्रश्न ओळखतो आणि आपल्या प्रश्नांचं उत्तर देतो. नाही नाही होय होय असं आपल्याला सांगतो. हे आपली हिंदू धर्माची संस्कृती ही जपली यासाठी साहेबांनी आम्हाला एक उत्तम कार्याचं उत्तम दान दिलं. इथं येण्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि हा नंदी आपल्या मनातले प्रश्न ओळखतो, मनातल्या गोष्टी जाणतो. आपण त्याच्या कानात बोललो की तो आपल्या प्रश्नाला नाही नाही होय होय म्हणतो. हे याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली परंपरा आहे. पहिलं नंदीबैल, वासुदेव, पिंगळा हे आपलं हेर खात्यामध्ये काम करायचे, माहिती पोचवणे, मग याबद्दल मग ही संस्कृती कुठंतरी टिकाव याबद्दल साहेबांनी आम्हाला एक चान्स दिला, याबद्दल साहेबांचा मनापासून धन्यवाद.
जी दीदीचं नाव मोठं होणार का? हो. दीदी शिक्षण शाळा शिकून स्वतःच्या पायावर उभा राहणार का महादेवा? साहेबांना काही कमी तोटा धावशील का?
मित्रांनो, आताच आपण नंदी पाहिला. नंदीनंतर मलाच बाजूला दिसले ते जगातील सर्वात बुटकी म्हैस, त्याबद्दल आता थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मोरा जातीच्या म्हशी झालेला आहे. ही सांगायचं झालं वैशिष्ट्य तर ही जी उंची एक 3 फुटापर्यंत आहे, एक लांबी 6 फूट आहे, अशी साधारण वय 2.75 वर्ष आहे. आणि जर वैशिष्ट्य म्हणजे की ह्या साईजमध्ये आतापर्यंत आपल्याला जगात कुठेच बघायला भेटणार नाही.
म्हैस दूध देते.
आता ह्याच्याबद्दल सांगायचं झालं तर ह्या साईजचा आपल्याला बुलच भेटत नाही मीटिंगसाठी.
हां,
तर ह्या साईजचा बुल भेटला तर आम्ही मीटिंग करण्याचा शक्यतो प्रयत्न आहे. आता खुराकाबद्दल सांगायचं झालं हिला तर आम्ही अंडी देतो, सकाळी 2 संध्याकाळी 2 अंडे असते ते.
बरोबर. हां,
त्याचबरोबर शेंगदाणा पेंड, मक्काचा भुसा, तर वेगवेगळ्या प्रकारचा चारा आम्ही देतो नॉर्मल म्हशीगत.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे आता ह्या साईज म्हणजे रेकॉर्ड करण्यासाठी आम्ही लिमकासाठी आता रजिस्ट्रेशन करणार आहे यानंतर. त्यानंतर गिनीज बुकसाठी पण आम्ही ट्राय करणार आहे बरोबर. त्यासाठी हिला राहण्यासाठी घरी स्वतंत्र ती व्यवस्था केलेली आहे, त्यामध्ये सुरक्षेसाठी CCTV camera वगैरे आता आम्ही नियोजन केलं आहे इथं पुढं.
मित्रांनो, आताच आपण आहे ना जगातील सर्वात बुटकी म्हैस पाहिली आणि त्यानंतर आपल्या चिपळूण जवळच्याच वहाळ गावातील आहे ना खिल्लार बैल आपल्याला पाहायला मिळतोय, त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
माझं नाव आहे आदित्य प्रकाश कांबळे. मी राहणार निवळी वहाळ आणि माझे वासराची जात आहे काजळी खिल्लार.
ओरिजिनल काजळी खिल्लार आहे आणि वासराचं विशिष्ट असं आहे की मी लहान असताना एक कसायाच्या दावणीतून हा वासरू घेतलेला आहे स्पेशली आणि त्याला मी आता माझ्या मुलासारखं लहानाचं मोठं करणार.
हां, वा. ह्याचं साधारण वय किती आहे?
ह्याचं वय आता आहे 2.5 वर्ष.
हां, त्याला खुराक काय काय देता तुम्ही?
2.5 वर्ष वय आहे त्याचं आता. खुराक आता सकाळी त्याला उडीद आणि मका भरडा वगैरे असतो आणि त्यानंतर सुका चारामध्ये असतो. त्यानंतर हिरवा ऊसाचा वाडा वगैरे हा कंटिन्यू चालू असतो.
आता खिल्लार जातीचे बैल हे बरेचसे आपल्याला मैदानात पाहायला मिळतात, तर तुम्ही मैदानात उतरता का?
हा, मैदानात नक्कीच उतरतो आम्ही. मुंबईसारख्या ठिकाणी भरपूर अशी बक्षिसं यांनी कमवली आहे. एक किताब त्यांनी घेतलेला आहे आणि आता मी इथे हे झाल्यामुळे मी कोकणात आलेलो आहे वासराला घेऊन.
हां, ह्याचं तुम्ही नाव काय ठेवलंय?
याचं नाव मी ठेवलेलं आहे मोती.
मोती.
हां, ठाकुर्ली एक्सप्रेस मोती.
भेटून खूप आनंद झाला, धन्यवाद.
Thank you.
माझं नाव दिलीप हरी माटे, राहणार कामते. ही HF Germany आहे.
हां.
ही आता 11 महिन्याची आहे आणि 2 महिन्याची गाभण आहे.
मित्रांनो, आत्ताच आपल्याला समोर आहेत ना दोन रेडे पाहायला मिळत आहेत, त्यांची सुद्धा माहिती जाणून घेऊया.
हा प्रॉपर कोकणातला सोना रेडा आहे.
हां
आपल्या मुरडोमधला, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
हां,
हा आमच्या घरच्या म्हशीची पैदास आहे.
ओके.
या रेड्यापासून उत्कृष्ट प्रतीची कालवड तयार होते, म्हशीच्या दुधात वाढ होते आणि हा साध्या खाद्यावर म्हणजे गवत, पेंडा ह्याच खाद्यावर त्याला तयार केलेला आहे.
त्याच्यासाठी कोणतं विशेष खाद्य नाही तुम्ही देत?
विशेष खाद्य असं काही नाही, फक्त नॉर्मली आत्ताच्या वेळेला फक्त त्याला आंबवण म्हणून सरकी भू असं नॉर्मली थोडंसं चालू आहे या महिनाभरासाठी.
ओके. ह्याचे साधारण वय किती असेल?
आणि हा 5 वर्ष 11 महिन्याचा आहे.
5 वर्ष 11 महिन्याचा हा रेडा आहे. आणि ह्याचं वजन साधारण किती असेल तो?
वजन 1 टनापेक्षा जास्त आहे.
अरे वा, म्हणजे मागच्या वर्षी वाशिष्ठीचा जो रेडा जिंकलेला होता तो हाच का?
हा वाशिष्ठीचा राजा म्हणून याची ओळख आहे.
अरे वा वा वा. मित्रांनो, हाच तो सोना ज्यांना वाशिष्ठीचा राजा हा किताब मिळवलेला होता. धन्यवाद मित्रा.
ह्याचं नाव सर्जा आहे, आदत आहे तो 11 महिन्याचा.
हां
आणि आता तो शर्यतीसाठी आम्ही त्याला उतरवतो आहे.
हां, ह्याचं साधारण वय किती आहे?
आता ते 11 महिन्याचा आहे तो आता.
11 महिन्याचा आहे फक्त, तरी शर्यतीला उतरवता.
होय होय.
याचा खुराक काय तुम्ही ठेवलात आता?
आटा भुशी आहे, मकासूर आणि उडीद डाळ आहे आणि पत्रीपेंड.
ओके, तुम्ही कुठून आलात?
आम्ही इथे सतोर चिंचगरीमधून.
चिचगरीमधून.
हां, thank you.
ओके, धन्यवाद मित्रा. आपण जे समुद्रकिनारी किंवा वाळवंटात बघतो ना, ते उंट सुद्धा इथे प्रदर्शनात आलेत. आणि त्याच्या डाव्या साईडला बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारची बदक आपल्याला मिळतात. आणि हा ब्रह्मा कोंबडा म्हणून आहे, ह्याचं वजन जवळजवळ 3.5 किलो आहे. त्यासोबत प्रदर्शनासाठी पर्शियन कॅट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत, गावठी कोंबडे आहेत, कोंबड्या आहेत आणि तो बंगाली उंदीर आहे ज्याला शेपटी नसते, तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय.
आमच्या इव्हेंटचं नाव आहे राज इव्हेंट. हा राज नावाचा घोडा आहे, हा रावण नावाचा घोडा आहे. आणि आम्ही लग्न सोहळ्यासाठी आणि मुंजसाठी घोडी भाड्याने देतो. आपल्याकडे डोली पण आहे. आणि आमचं नाव आहे आसिफ बागवान आणि आसिफ बागवान.
आपलं गाव कोणतं साहेब?
कोल्हापूर कागल. कोल्हापूर कोल्हापूर लक्षतीर्थ वसाहत.
कोल्हापूर तालुका. मित्रांनो, जर तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमासाठी, लग्न असेल किंवा मुंज असेल, त्या कार्यक्रमासाठी घोडा लागणार असेल ना, तर वरती दिलेला नंबर आहे ना, त्याला संपर्क नक्की करा. मित्रांनो, आता वेगवेगळ्या जातीच्या गाई म्हैशी पाहतोय. हे आपल्याला बेळगावमधनं आलेत आणि ह्याचं नाव आहे शंकर. हा 43 महिन्यांचा आहे आणि हा आपला गाणेगावातलाच, म्हणजे चिपळूण तालुक्यातील गाणेगावचा. मित्र, नाव काय याचं? लंक्या. लंक्या बैल शर्यतीला उतरवतो काय ते आहेत. आणि आपल्याला मागे आहेत ना ह्या कपिला गायसुद्धा पाहायला मिळतात, ज्या कोकणात बऱ्याच ठिकाणी आपल्याला घरोघरी पाहायला मिळतात. त्यानंतर घोडेसुद्धा आहेत. हा एक अजून एक रेडा आहे. सर्व बैल आपल्याला इथं पाहायला मिळत आहेतच. आणि हा जात मुहरा असलेला 40 महिन्याचा. मित्रांनो, नाव काय याचं? युवराज. युवराज नावाचा आपल्याला रेडा पाहायला मिळतोय, जबरदस्त. आणि हे सगळेच आपल्याला मागे नंदी आहेत, रेडे आहेत, म्हैशी आहेत. हे बऱ्यापैकी आहेत ना, हे शर्यतीला उतरणारे बैल आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि ह्या बघा, इथे आपल्याला ह्या म्हैशीचे शिंग बघा कसले दिसत आहेत, जबरदस्त मोठे आहेत आणि क्लास व्हायला हवे. ते बऱ्यापैकी शर्यतीतले असल्यामुळे ॲग्रेसिव्हनेस आहे ना, तो इथं आपल्याला पाहायला मिळतोयच. अजून सुद्धा पुढे आहेत, हे बघा शर्यतीतले सगळे बैल इथे आलेत, प्रदर्शनाला आलेत. वेगवेगळ्या ठिकाणी ज्या शर्यती होतात ना, तिथे आपल्याला असं जवळून पाहता येत नाही. तो एक आनंद इथं आपल्याला washishti डेअरी मार्फत पाहायला मिळतोय की हे सर्व शर्यतीतले बैल आपल्याला जवळून पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आपल्यासमोर आहे सर्जा. कोल्हापूर आलेला सर्जा पाहायला मिळतो. ह्याचं वय जवळजवळ 4 वर्ष 6 महिने आहे आणि हा गीर जातीचा आहे. विशेष म्हणजे आपल्याकडे असे पाडे हे पाहायला मिळत नाही, तो आपल्याला कृषी प्रदर्शनच्या मार्फत आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि पलीकडे बघायला गेलात ना तर हे बघा, इथे अजून काही नंदी पाहायला मिळतात, जे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलेला एक नंदी सुरुवातीला, इथं सुद्धा अजून काही नंदी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, 2024च्या कृषी महोत्सवामध्ये ज्याचं आकर्षण होतं तोच गजेंद्र रेडा यावर्षी सुद्धा आपल्याला इथं आलेला आहे. बेळगाववरून आलेत हा गजेंद्र रेडा आणि हे त्याचंच ब्रीडिंग आहे. जवळजवळ आहे ना 1.5 कोटीची याला मागणी आलेली, म्हणून ह्याला 1.5 कोटीचा रेडा असं म्हणतात. ह्याचा खुराक आहे ना जबरदस्त आहे. म्हणजे पाहायला गेलात ना तर 15 किलो दूध, 4 किलो पेंड, 2 ते 3 किलो सफरचंद आणि 3 किलो आटा हा त्याचा रोजचा खुराक आहे. आणि ह्याचं काम फक्त एकच, ब्रीडिंग करणं. जबरदस्त हा गजेंद्र रेडा आणि हे त्याचंच ब्रीडिंग आहे.
मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही बरेच रॅम्पवॉक पाहिले असतील, त्याच्यामध्ये महिला असतात, पुरुष असतात, पण गुरांसाठी स्पेशल रॅम्पवॉक इथे आयोजित केलेला आहे. हे बघा, इथे त्यांची स्पर्धा आहे. म्हणजे अगदी लहान वासरूंपासून सगळ्या गायी आहेत, बैल आहेत, त्यांच्यासाठी हा रॅम्पवॉक आहे आणि ह्याच्यामधनं प्राईजसुद्धा काढणार आहेत. विशेष कौतुक करावं लागेल washishti मिल्क अँड मिल्क प्रोडक्टचे अध्यक्ष माननीय प्रशांत यादव साहेबांचं, कारण की आगळा वेगळा कार्यक्रम त्यांनी ह्या निमित्ताने घेतलाय. खूप छान नियोजन, खूप छान. मित्रांनो, क्रेज काय असते ते बघा, बकासूरसाठी, एका बैलासाठी जो हिंद केसरी आहे, नवम हिंद केसरी, त्यासाठी ही गर्दी आहे आणि त्याच्यासाठी हे असं प्रोटेक्शन आहे. क्या बात आहे, जबरदस्त. हीच आहे बकासूरची क्रेज. मित्रांनो, मागाशी बोललो तुम्हाला शाळा बुडवून पोरं आली आहेत, तीही बघा शाळा बुडवून आली आहेत, काही कामावरून आलेत, कारण की आपल्या बकासूरला बघण्यासाठी. फिरवा फिरवा फिरवा, ओ फिरवा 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 फिरवा. आला आला आला, आपला सर्वांचा लाडका bakasur आला आला आला, बघा bakya बाय. आणि समोर आपल्याला मोहिल शेठ सुद्धा बघायला भेटतात. बघा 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 बघा. आणि मित्रांनो, washishti मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या कृषी महोत्सवचा सर्वात मोठं आकर्षण असलेलं, सध्या ट्रेंडिंग मध्ये असलेला नवम हिंद केसरी bakasur आपल्या समोर पाहायला मिळतोय. आणि bakasur सोबत आपल्याला इथं पाहायला मिळतात मोहिल शेठ. थोड्या वेळाने आपण त्यांची मुलाखत सुद्धा घेणार आहोत, त्यांच्याबद्दल अजून थोडी माहिती जाणून घेणार आहोत. मोहिल शेठ आणि bakasur, नमस्कार साहेब, तुम्हाला कोकणात washishti मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या कृषी महोत्सवामध्ये येऊन कसं वाटलंय?
अतिशय सुंदर वाटलं येऊन, एवढं क्रेज वगैरे, बैलावर एवढे प्रेम करणारे लोक बघून खरंच खूप छान वाटलं. आणि प्रेक्षकांच्या पण मनावरती नाही का, म्हणजे त्याच्या फॅन फॅमिलीच्या मनावरती एकदम हसू वाटतंय की त्याला पहिल्यांदा लोकांनी बघितल्यानंतर जे रिॲक्ट होतात ना लोक, ते खरंच बघून खूप भारी वाटलं.
आता तिथं तुम्हाला इथे येऊन जवळजवळ 4 तास होऊन गेले, पब्लिकची रिॲक्शन कशी आहे?
हो. आहे तेवढेच, जेवढं सकाळी आल्या बसून पब्लिक आहे ना, तेवढं आतापर्यंत आहे तेवढं आहेच पब्लिकच आहे.
हा, आणि washishti
हो, म्हणजे त्याला बघून बघून लोकांची मन भरा नाहीत, एवढं प्रेम आहे त्याचं लोक.
<laughs> हे खरं आहे. आणि कोकणात तुम्ही कधी मैदानात उतरणार आहात, काय याचं नियोजन?
कोकणात आम्ही पुढच्या महिन्यात 100% कोकणात उतरणार.
अरे वा वा, हे आहेत आपल्यासोबत Bakasur ची संपूर्ण टीम आहेत, मोहिल शेठ आहे, वैभव दादा आहे, सर्व आहेत. आणि washishti मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचे प्रशांत यादव साहेबांचे मनापासून आभार ह्यासाठी मानतो, कारण की कोकणवासियांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं की Bakasur ला आपल्या समोर आणलंय. खरंच मनापासून धन्यवाद, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
मित्रांनो, bakasur आलेला आहे. हा बघा माझ्या समोर आहे. फुल क्राऊड आहे, आतमध्ये जायला जागा भेटत नाही, त्यामुळे मचाणीवरनं व्हिडिओ करतोय. समोर bakasur दिसतोय. मागाशी आपल्या व्हिडिओ मार्फत त्याची एंट्री बघितली, क्राऊड बघितला, जबरदस्त आहे. आणि त्यांचा आता बाईट वगैरे घ्यायचं चालू आहे. आणि इकडे आहे ना रॅम्पवॉक सुरू आहे बैलांचा. मगाशी जे वासरं होते त्यांचं झाला, त्यानंतर गायी झाल्या आणि आता बैलांचा रॅम्पवॉक सुरू आहे. त्याच्यातनं प्राईस डिस्ट्रीब्युशन होणार आहे. जबरदस्त जबरदस्त नियोजन आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका. आणि ही व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करा, कारण की चिपळूणात bakasur आलेला आहे, त्यापेक्षा अजून मोठं काय पाहिजे. जबरदस्त जबरदस्त नियोजन washishti मिल्क अँड मिल्क प्रोडक्टचे अध्यक्ष माननीय प्रशांत यादवकडून. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. चला तर मग तोपर्यंत बाय बाय.